निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकुर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसे सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास वर्धापन दिनानिमित्त मी मनापासून इथं उपस्थित असणाऱ्या सर्वच निष्ठावंत कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आज या व्यासपीठावर आपल्या सर्वांना भेटण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय पवार साहेब उपस्थित आहेत तसंच जयंत पाटील साहेब असतील व सर्व पदाधिकारी सर्व खासदार सर्व आमदार सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आलेले आणि जो विजय आपण सर्वांनी या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा बघितला त्याचे खरे शिलेदार म्हणजे इथं उपस्थित असणारे सर्वच निष्ठावंत कार्यकर्ते खर तर मी विविध क्षेत्रामध्ये काम करतो व्यवसाय असेल समाजकारण असेल राजकारण असेल पण जेव्हा केव्हा मला अडचण येते जेव्हा सगळीकडे अंधार झाल्यासारखा वाटतो तेव्हा तिथं पवार साहेबांचा चेहरा समोर येतो आणि त्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर साहेबांचं नाव घेतल्यानंतर साहेबांबद्दल विचार करल्यानंतर एक वेगळी प्रेरणा आणि ऊर्जा ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते आणि मग संघर्ष करण्याची एक वेगळी ताकद ही जर कोणामुळे आम्हाला सगळ्यांना मिळत असेल तर ते फक्त पवार साहेब आहेत आज हा जो विजय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जा झाला आणि खास करून राष्ट्रवादीचे सर्व खासदार जे निवडून आले त्याला फक्त कोण जबाबदार असेल तर आदरणीय पवार साहेब जबाबदार आहेत सर्व निष्ठावंत पदाधिकारी जबाबदार आहे तसंच या महाराष्ट्रातले सर्व स्वाभिमानी नागरिक खरं तर साहेबांना मला सांगावं असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये असणारा शेतकरी त्याला अनेक अडचणी आहेत आणि प्रत्येक शेतकरी आदरणीय पवार साहेब तुमच्याकडे बघतो युवांना अडचणी आहेत युवा सर्व तुमच्याकडे बघतात विद्यार्थी असतील महिला असतील या महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना जेव्हा केव्हा अडचणी येते तेव्हा ते तुमच्याकडे बघतात पवार साहेब हे आपल्यासाठी संघर्ष करतायत आणि मग पवार साहेबांबरोबर भक्कमपणे आपण राहिलं बाईल अशी भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेने आज तिथे घेतली म्हणून हा विजय आपण सर्वजण बघू शकतो पवार साहेब फक्त व्यक्ती नाही पवार साहेब एक विचार आहे संघर्षाचा लढण्याचा स्वाभिमानाचा विचार आहे आणि आज खर तर आम्हाला सर्वांना आनंद वाटतो की अख्खा महाराष्ट्र हा पवार साहेबांबरोबर भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहिला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दहा पैकी आठ खासदार आपले निवडून आले सर्व खासदारांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो तसच दोन आपले उमेदवार हे मनापासून लढले पण दुर्दैवाने त्यांना यश मिळू शकलं नाही पण ज्या जिद्देने ते लढले त्यांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी मी करतो आणि सर्व मतदारांनी ज्यांनी महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले त्यांचे सर्व घटक पक्ष त्याचे सर्व नेते आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो संघटनेच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांनी सुद्धा खूप मनापासून आणि खूप मोलाची अशी भूमिका त्या ठिकाणी बजावली त्यांचा आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो आपल्या पक्षाचा स्ट्राईक रेट जर बघितला दहा पैकी आठ खासदार आपले निवडून आलेले आहेत पण जी नकली राष्ट्रवादी आहे जी चोरलेली राष्ट्रवादी त्याचा स्ट्राईक रेट फक्त पंचवीस टक्के आहे भाजपचा स्ट्राईक रेट हा चौतीस टक्के आहे त्यामुळे पलीकडे पैसा असला सत्ता असली दबावतंत्र असलं काही असलं लोकांनी त्या लोकांना नाकारलेलं आहे कारण का आपण जेव्हा लढत होतो तेव्हा सामान्य लोकांची भूमिका घेत सामान्य लोकांच्या अडचणीवर आपण बोलत होतो आणि आणि भाजप त्यांचे कशावर बोलत होते तर फक्त द्वेषावर बोलत होते समाजा समाजामध्ये जाती धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करत होते पवार साहेब कांद्यावर बोलत होते बेरोजगारीवर बोलत होते महिला सुरक्षतेबद्दल बोलत होते आणि मोदी साहेब इथे येऊन काय बोलत होते तर हिंदू मुस्लिम बोलत होते जाती जातीमध्ये ते निर्माण करत होते आज लोकांना काय पाहिजे तर हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे आणि त्या विषयावर तुम्ही आणि आपण सर्वजण लढलो म्हणून त्या ठिकाणी यश हे आपल्या सर्वांना मिळालं आणि हे लोकसभेचं यश हे आपल्या मस्तकात गेलं नाही पाहिजे कारण का विधानसभा पुढे आहे आपल्या जमिनीवर राहून लोकांच्या हितासाठी त्या ठिकाणी येत्या काळामध्ये लढायचे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे पवार साहेबांवर अनेक मोठे नेते विरोधातले टीका करत होते आपले नेते जे पलीकडे गेलेले आहेत ते म्हणायचे पवार साहेबांनी विश्रांती घेतली पाहिजे पवार साहेबांनी त्यांच्यातल्या काही नेत्यांना या लोकसभेमध्येच विश्रांती दिली आता येणाऱ्या विधानसभेमध्ये राहिलेले जे कुणी असतील त्यांना सुद्धा पवार साहेब विश्रांती देतील अशी परिस्थिती आहे लोकसभा फक्त ट्रेलर होतं आणि येणारी विधानसभा हे खऱ्या अर्थाने पिक्चर असणारे भाजप या महाराष्ट्रातून मित्र पक्ष हे हद्द पार झालेले आपल्या सर्वांना तिथे बघायला मिळतील भाजपचे एक नेते कुठल्या तरी मुलाखतीमध्ये बोलत होते कि शरद पवार जी की राजनीती का एरा समाप्त हो गया काल सेंट्रल हॉल मध्ये बसले होते त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितल्यानंतर त्यांची आजची काय परिस्थिती आहे हे आज आपल्या सर्वांना तिथं कळत केली असेल तर या या, या करूंदा करूंदा त्या ठिकाणी या इलेक्शन मध्ये करून दाखवलेली आहे मी फक्त एवढंच म्हणेल येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंगमेकर आहे मी सेनामती आहे अहो हे दोन सेनापतीच हे काम नव्हतं महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सार तुमच्या सारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते त्यांच्यामुळे हा यश मिळालेला आहे कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही आणि पवार साहेबांनी जे कष्ट या वयामध्ये घेतले याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे त्याच्याच बरोबर मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणेल की येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्रित राहायचे आणि एकत्रित लढायचे त्याच्यामुळे कुठेही आपलं जे फोकस आहे ते बाजूला जाऊन देऊ नका अशी विनंती इथे या ठिकाणी आपल्या सर्वांना मी करतो खर तर काही लोकांना साहेबांवर पुस्तक लिहायचं होतं त्या पुस्तकाचं काय झालं हे मला माहित नाही पण लोकसभेमध्ये जो महाविकास आघाडीला विजय मिळालाय त्याच्यावर नक्कीच एक चांगलं पुस्तक लिहिलं जाऊ शकत आणि येत्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा जेव्हा भाजप या राज्यातून हद्द पार होईल मित्र हद्द पार होईल पवार साहेब खास करून विधानसभेवर सुद्धा पुस्तक लिहतील आणि हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बघायला मिळेल त्यामुळे टीका करण्यासाठी काय फायदा नसतो खऱ्या अर्थाने लोकांच्या हितासाठी त्या ठिकाणी काम करावं लागतं आणि ते काम आपले सर्व नेते आणि आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी करताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते खर तर एक कार्यकर्ता म्हणून मी इथं विनंती करेल की हे जे सामान्य कार्यकर्ते हे निष्ठावंत पदाधिकारी या लोकसभेच्या काळामध्ये फार मनापासून त्यांनी कष्ट घेतलेले त्यांना धमकी दिली गेली त्यांना अल्टिमेटम दिलं गेलं त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला त्यांचे व्यवसाय अडचणीत आणले कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या तरी सुद्धा हे निष्ठे बरोबर राहिले महाराष्ट्र धर्मा बरोबर राहिले आणि पवार साहेबांबरोबर राहिले तर मग येत्या काळामध्ये असे अनेक लोक येतील म्हणतील मी अंधारात मदत केली मी तुमचाच प्रचार करत होतो फक्त पुढे येत नव्हतो काही नेते आता पलीकडे गेलेले आहेत त्या नेत्यांना परत इकडे यावं लागेल फक्त सर्व नेत्यांना सर्व पक्ष प्रमुखांना मी विनंती करेल पहिला निष्ठावंतांचा विचार त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि मग त्या लोकांचा विचार खऱ्या अर्थाने तिथे केला गेला पाहिजे येत्या काळामध्ये आपलं जे कॅडर आहे जे कार्यकर्ते ते कसं मजबूत होईल याच्यासाठी सुद्धा विचार केला गेला पाहिजे आणि असे काही नेते असतात दोन त्या दोन ना ते दोन दगडावर पाय ठेवतात त्या नेत्यांना म्हणायचं तिकडं तरी जावं नाही तर इकडं तरी यावं पण दोन दगडावर पाय ठेवून चालणार नाही त्याच्याच बरोबर काही असे पण नेते आहेत ज्यांचा भाऊ आपल्या पक्षात आणि दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात बाप इकडं आणि मुलगा तिकडं असं पण राजकारण करत चालणार नाही कारण का नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि हा संभ्रम कुठं ना आपल्या कुट सर्वांना त्या ठिकाणी अडचणीत आणू शकलो तसंच मॅनिफेस्टो जो राज्य आपलं जेव्हा ताब्यात येणार आहे आपलं सरकार जेव्हा या महाराष्ट्रामध्ये लोकांच्या आणि कार्यकर्त्याच्या कष्टाने येणार आहे जो मॅनिफेस्टो असेल त्या मॅनिफेस्टो मध्ये फक्त सर्वसामान्य व्यक्ती हा केंद्रबिंदू तिथे ठेकला पाहिजे आठशे किलोमीटर आमच्या सारखे कार्यकर्ते जेव्हा चालले होते पवार साहेबांच्या आशीर्वादाने लोकांना भेटलो लोकांच्या अडचणी फार वेगळ्यात एसी मध्ये बसून आपण जेव्हा मॅनिफेस्टो बनवतो त्याच्यामध्ये त्या अडचणी अडचणी कधी येत नाहीत शेतकऱ्यांना अडचणी आहेत महिलांना अडचणी आहेत लहान मुलांना अडचणी आहेत बेरोजगारीच्या अडचणी आहेत त्या अडचणी कुठेतरी मॅनिफेस्टो मध्ये आल्या पाहिजे आणि त्याला आपण काय करणार हे खऱ्या अर्थाने मॅनिफेस्टो मध्ये आपण आणलं पाहिजे आणि फक्त आणलं आणि प्रिंट केलं गेलं नाही पाहिजे जेव्हा आपली सत्ता या राज्यावर त्या ठिकाणी येणार त्याचं फक्त केंद्रबिंदू हे सामान्य व्यक्ती राहायला पाहिजे जे नेहमी नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना शिकवलेलं आहे त्याच्याच बरोबर खरे जे विषय आहेत आता नीटचा विषय पेपर फुटीचा विषय बेरोजगारीचा विषय विमा अजून आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत म्हणून मिळालेला नाही त्याच्याच बरोबर अनेक असे विषय आज खत सुद्धा ब्लॅक मध्ये विकली जातात बियाणं ब्लॅक मध्ये विकलं जात ते खरे विषय या इलेक्शन मध्ये आपण सर्वांनी घेतले पाहिजे आणि येत्या काळामध्ये त्या विषयावर आपल्या सर्वांना काम हे करावं लागेल अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो आणि विनंती एवढीच आहे आंदोलन करायचं असेल तर मनापासून आंदोलन करायचं ज्या लोकांसाठी आंदोलन करतोय त्या लोकांना घेऊन आंदोलन करायचं काही नेते असे सुद्धा आहेत काही पदाधिकारी असे सुद्धा आहेत की फक्त फोटो काढतात आंदोलन केले हे दाखवतात आणि आपल्या नेत्याला फक्त फोटो पाठवून देतात बघा आम्ही आंदोलन केलं हे असं चालणार नाही आपल्याला चांगल्या हिमतीने त्या ठिकाणी लढा हा लढायचा आहे त्याच्याच बरोबर आपण जर आपण जर बघितलं तर याच्या आधी काही नेत्यांना विभाग वाटून दिला गेल्यासारखं होत त्या नेत्यांना असं वाटायचं हा भाग मी बघतो हा जिल्हा मी बघतो पण सुदैवाने असं आपल्याला म्हणावं लागेल काही नेते भाजप गेल्यानंतर आता ती वृत्ती आपल्या या पक्षामध्ये राहिली नाही आपला पक्ष हा साफ झालाय आपल्या संघटनेला येत्या काळामध्ये आपल्याला ताकद ही द्यायला लागेल जसा कार्यकर्ता निष्ठावंत असतो तसाच आपला नेता पण निष्ठावंत आहेच आणि याच्या पुढे सुद्धा असेच नेते आपल्याला पुढे आणावे लागतील ज्यांची निष्ठा हे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे त्यामुळे मी जाता जाता फक्त एकच आपल्या सगळ्यांना सांगेल की पवार साहेब हे ब्रह्मास्त्र आहे आपण सर्वजण तलवार घेऊन लढतो बंदूक घेऊन लढतो त्यामुळे ब्रह्मास्त्र जे आहे ना ते सगळ्यात शेवट वापरलं गेलं पाहिजे आधी आपण सर्वांनी लढलं पाहिजे आणि मग शेवट जर बॉम्ब असेल तर पवार साहेबांसारखं मोठं नेतृत्व त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे त्यामुळे पार तालुका लेवलला जिल्हा लेवलला विभाग लेवलला आणि राज्य लेवलला पदाधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी आपन काम खऱ्या अर्थाने तिथं केलं पाहिजे आणि शेवट शेवट जाता जाता फक्त एवढंच मी सांगतो पुढच्या डिसेंबरला साहेबांना आवडत नाही त्यांच्या वयाबद्दल बोललेलं पण तरी सुद्धा या ठिकाणी मी बोलतो पुढच्या डिसेंबरला पवार साहेबांचं वय पंच्याऐंशी होणार आहे त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे कि महाविकास आघाडीमध्ये लढत असताना जे काही सीट आपल्याला मिळतील फक्त पक्ष म्हणून बोलायचं झालं तर पवार साहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसाला कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे आपल्याला द्यायचे हे त्या ठिकाणी निश्चय आपण सर्वांनी मनामध्ये ठेवावा आणि पवार साहेबांना मी माफी मागतो काही गोष्टी मी स्पष्ट इथे बोलल्या असतील पण तुम्ही एकोणीसशे एकोणसत्तर ला जे पत्र चव्हाण साहेबांना लिहिलं त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी तुम्ही स्पष्टपणे बोलल्या होत्या ते पत्र वाचल्यानंतर माझ्या सारख्या कार्यकर्त्याला असलं असं वाटलं की मी सुद्धा काही प्रमाणात स्पष्ट बोलावं कोणाला जर वाईट वाटलं वाट असेल तर मी या ठिकाणी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो पण खऱ्या अर्थाने तुम्ही पक्षाची ताकद आहेत निष्ठावंत पदाधिकारी ही ताकद आहेत आणि आपला विचार कुठला असेल तर तो, तो पवार साहेबांचा विचार आहे आणि हा विचार कुठल्या विचाराने प्रेरित झालाय तर शिव शाहू फुले आंबेडकर अण्णा भाऊ साठे पुन्हा देवी होळकरांच्या विचाराने प्रेरित झालाय एवढेच या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी